गणेश चतुर्थी जवळ येत आहे आणि सर्वांच्या घरी गणपतीची गौरीची तयारी सुरू आहे. तर आज मी घेऊन आले आहे गणेश चतुर्थी स्पेशल नवीन पद्धतीचे मोदक. तेच तेच मोदक तर आपण खूप वेळा बनवतो, पण काहीतरी वेगळं आणि मस्त आणि टेस्टी असे हे मोदक आहेत. तर आज मी बनवत आहे गुलाबजामुन मोदक, ज्याची टेस्ट एक नंबर आहे आणि या अगोदर तुम्ही कधीच बनवले नसतील, इतके मस्त बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता दिसायला तर किती सुंदर दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊया. तर मी इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण दोन तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. मस्त गावरान तूप इथं वापरायचं आहे. तर इथं मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि मोठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर छान खरपूस लाल रंगावर आता आपल्याला इथं हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅसवर जर तुम्ही पीठ भाजत असाल तर गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 10 मिनिट लागतात. 10 मिनिटात छान मस्त खरपूस लाल रंगावर इथं हे गव्हाचं पीठ भाजून तयार होतं. आणि गव्हाचं पीठ जेव्हा कधी भाजतो ना आपण त्यावेळेस छान असं हलवत हलवत भाजायचं, नाहीतर मध्ये जर तुम्ही चमचा बंद केला किंवा उलताना बंद केलं तर लगेच खाली गव्हाचं पीठ ज्याही भांड्यात तुम्ही भाजायला घेतलेलं आहे लगेचच चिटकतं बुडाला आणि जी आपली रेसिपीची टेस्ट आहे ती बिघडली जाते. तर ह्याची काळजी घ्यायची आहे. तर गव्हाचं पीठ खाली बुडाला चिटकून नाही द्यायचं आहे, छान मस्त असं चमच्याने हलवत हलवत भाजून घ्यायचे. तर 10 मिनिटांमध्ये तुमचं या पद्धतीने गव्हाचं पीठ भाजलं जाणार आहे. तर मी जेवढं लालसर गव्हाचं पीठ भाजलेलं आहे तेवढंच लालसर गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण मोदक बनवत आहोत त्यात टेस्ट आहे ती खूप छान येते. जर कच्चं तुम्ही गव्हाचं पीठ ठेवलं तर ती टेस्ट तेवढी भारी येत नाही. तर या पद्धतीने मस्त लालसर रंगावर गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं पीठ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं मी पीठ किती घेतलेलं आहे. मध्यम आकाराची एक वाटी आपली फुल गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला दुसरं तर आता मी इथं दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि आता आपले जे मोदक आहेत ते गुलाबजामुन मोदक आहेत. तर इथं मी 4 गुलाबजामुन घेत आहे. जर तुम्हाला वेगळी काही टेस्ट द्यायची असेल तर तुम्ही ती देखील टेस्ट इथं मोदकात देऊ शकता. तर इथं मी हे गुलाबजामुन मोदक बनवत आहे. तर हे गुलाबजामुन तुम्ही घरी बनवलेले वापरू शकता किंवा मार्केटमधले हवं असेल तर मार्केटमधले देखील वापरू शकता. गुलाबजामुन आपल्याला छान पहिल्यांदा मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जे पीठ भाजून घेतलेलं आहे गव्हाचं ते इथं गुलाबजामुनमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोड्याशा आणखीन वेगळ्या गोष्टी म्हणजे जिन्नस ॲड करणार आहोत, ज्यामध्ये मी घालून घेत आहे एक मोठा चमचा विलायची पावडर. तर विलायची पावडर घातल्यानंतर 2 चमचे मी इथं पिठी साखर घालून घेत आहे. गुलाबजामुन तर गोड आहेतच, पण इथं मी थोडीशी पिठी साखर देखील घालून घेतलेली आहे. तुम्ही जर थोडे जास्त गुलाबजामुन वापरीत असाल तर तुम्हाला साखर नाही घातली तरी चालेल. तर इथं मी फक्त 4 गुलाबजामुन घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार इथं गुलाबजामुन ॲड करू शकता. आणि साखर घातल्यानंतर परत मी 2 चमचे इथं तूप घालून घेतलेलं आहे आणि छान मस्त असं इथं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर या रेसिपीमध्ये आपण गुलाबजामुन घेतलेले आहेत, तर गुलाबजामुनचा जो पाक असतो ना, चासणी, ती थोडीशी ॲड केली तरी चालेल, पण मी इथं चासणी ॲड केलेली नाही म्हणूनच इथं पिठी साखर घातलेली आहे. आणि आता छान आपल्याला ओलसर होईपर्यंत हे जे बॅटर आहे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त एकजीव हाताने हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 2 चमचे मी इथं बदामाचे काप देखील ॲड केलेले होते. तुम्हाला जे ड्रायफ्रूट पसंत आहे ते ड्रायफ्रूट इथं टाकून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे मोदक बनवायला घेऊया. तर मोदक मी मोदकाच्या साच्याने बनवणार आहे. तर या पद्धतीचे साचे इझिली मार्केटमध्ये भेटतात आणि गणपतीच्या सीझनमध्ये तर भेटतातच भेटतात. तर आपल्याला साच्याला अगोदर पिस्त्याचे काप लावून घ्यायचे आहेत. जर तुमचं बॅटर छान ओलसर झालेलं नसेल तर तुम्ही ना काय करू शकता, थोडंसं साच्याला तूप लावून घ्या आणि नंतरच थोडे पिस्त्याचे काप टाकून मग मोदक बनवायला घ्या. जर तुमचा मोदक व्यवस्थित निघाला नाही तर, जर व्यवस्थित निघाला तर तुम्हाला मोदकात म्हणजे मोदकाच्या साच्याला तूप वगैरे लावायची काहीच गरज नाही. आणि तुम्हाला वाटलं जर तुमचं बॅटर थोडं थोडं सुकं सुकं आहे आणि मोदक बनत नाही आहे, तर परत बॅटरमध्ये थोडंसं तूप ॲड करून घ्या आणि ओलसर बॅटर तयार करून घ्या. म्हणजे तुमचे मोदक खूप छान बनून तयार होतात. <laughs> खूप छान बनून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे. कलर टेक्चर किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि हे मोदक खाण्यासाठी खूप खूप जास्त टेस्टी लागतात आणि 8 दिवस हे मोदक आरामशीर फ्रीजमध्ये टिकतात. तर दररोजचे मोदक तर नेहमीच बनवतो, पण काहीतरी वेगळे मोदक बनवायचे असतील तर हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही पाहिलंच असेल बनवायला किती सोपे आहेत आणि खायला देखील तितकीच टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.